मंडळी नमस्कार. सांगलीमध्ये पूर्वापार त्या ठिकाणी ऊस शेती होते, पण ह्या भागामध्ये आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर आता करण्याकडे शेतकऱ्यांचा कल त्या ठिकाणी दिसतोय. भाळवणीमधील कुलकर्णी नावाचे एक शेतकरी माझ्यासोबत आहे. त्यांनी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण गावातील एक शास्त्रज्ञ आहे डॉक्टर अमोल पाटील, त्यांचं तंत्रज्ञान आपल्या ऊस शेतीमध्ये वापरलं आहे. ही जी जमीन आपण बघतो ही जमीन त्या ठिकाणी मुरमाड आहे असं म्हणूया, मुरमाडच जमीन ह्या ठिकाणी आहे. पाण्याची थोडीफार कमतरता या ठिकाणी आहे, तरी पण अशा अवस्थेमध्ये कुलकर्णी काकांनी त्या ठिकाणी पाच फुटाचं त्या ठिकाणी अंतर सोडलं आहे आणि ऊस लावला आहे. आणि या ऊसामध्ये बसून आपण हा आता नेमका ऊस कसा वाढला, किती खर्च आला याची माहिती त्या ठिकाणी घेतोय. डॉक्टर अमोल पाटील यांनी मार्गदर्शन केलं. पी I B ten असेल किंवा विभागून खत पद्धती हे तंत्रज्ञान कुलकर्णी काकांनी या ठिकाणी वापरलं आणि ऊस फुलला. मगाशी चर्चा करताना अनेक शेतकरी या ठिकाणी आले. मगाशी चर्चा करताना ते म्हणायचे की यार शेताकडे बघून आम्हाला वाईट वाटायचं, लोक नावं ठेवायचे आणि या शेतामध्ये काही पिकतच नव्हतं पूर्वी.
बरोबर बरोबर.
आता या ठिकाणी पिकायला लागलं, ऊस फुलला आहे. पाच फूट अंतर सोडण्यामध्ये शेतकऱ्यांचा अजूनही त्या ठिकाणी फारसा ओढा दिसत नाही. साडेचार फूट, जास्तीत जास्त पावणे पाच फूट त्या ठिकाणी अंतर शेतकरी बांधव सोडतोय. पाटील साहेब या ठिकाणी सहा फूट अंतर सोडा म्हणताय, पण अजून आमचा शेतकरी बांधव धाडच करत नाही. पाच फूट अंतर सोडल्यानंतर काय फरक पडतो हे आपण प्रत्यक्ष प्लॉटमध्ये बघतोय. हवा खेळती आहे, खोंबाराही त्या ठिकाणी जाडीला फुटायला लागले आणि ऊसाला त्या ठिकाणी वातावरण चांगलं मोकळं मिळाले आणि मोकळ्या वातावरणामध्ये हा ऊस चांगला भन्नाट त्या ठिकाणी वाढीला लागला आहे. आणि त्यामुळे कुलकर्णी काका या ठिकाणी समाधानी, त्यांच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी हास्य फुलले, कारण ऊस शेतीमध्ये पहिल्यांदाच अशी किमया झाली. त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांना सल्ला दिला ते म्हणजे शास्त्रज्ञ डॉक्टर अमोल पाटील यांनी. डॉक्टर अमोल पाटील यांचं स्प्लिट फर्टिगेशन विभागून खत पद्धती नावाचं तंत्रज्ञान नेमकं काय, पी I B ten याच्यामध्ये काय, ऊस शेतीमध्ये काय फॉर्म्युला राबवतं, पी I B ten कसं सहकार्य करतं शेतकऱ्याला आणि शेतकरी कसे समाधानी, ही माहिती आपण शेतकरी त्यांना मार्गदर्शन करणारे शास्त्रज्ञ डॉक्टर अमोल पाटील यांच्याकडनं जाणून घेत आहोत. सर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव उदय सुधाकर कुलकर्णी, राहणार भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बर बर सांगली, सांगली जिल्ह्यातला हा सगळा भाग आहे.
हां, सांगली जिल्ह्यात भाग.
पाणी कसं आहे या भागात?
पाणी आता हे कॅनॉलला पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसं बरं झालंय, पण पाच सात वर्षापूर्वी पूर्ण दुष्काळी भाग होता हा.
बर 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 तुम्ही काय करतात?
मी बँकेत होतो, आता बँकेतली नोकरी सोडली मी, शेती करतो पूर्ण पूर्ण वेळ सेवानिवृत्तीनंतरची.
बर बर म्हणजे सेवानिवृत्तीनंतरची शेती. तुम्ही मगाशी शेतकरी बांधव ऊस बघताना म्हणला की इथं लोक बघत नव्हते, नावं ठेवायचे, काय म्हणजे काय होत होतं?
हां बरोबर. नाही, दोन वर्षापूर्वी ज्यावेळी ऊस करत होतो ना या बाळाच्या, तर ऊस काही येत नव्हतं सरळ, आणि येता जाता लोक ब बघायचे ना इकडे, तर आम्हाला लाज वाटायची की ह्या शेतात आपण केलेलं ऊस तर लोक बघतील, आपल्याला नावं ठेवत असतील.
हां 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 बर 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 हां हां
पण यावर्षी सरांशी पाठ गेल्या वर्षी बोललो, स्प्लिट फर्टिगेशनचं त्यांनी तंत्रज्ञानाविषयी सगळी माहिती दिली आणि त्या पद्धतीनं आम्ही हे चालू केलं.
हां. हं. बरं.
तर आता तुम्ही समोर बघताय ऊसाचे हे, त्यामुळे आम्हाला पण आता जरा अभिमान वाटतो की आपण शेती करताना अशा पद्धतीचं पीक आलंय.
जी सुरुवातीला नावं ठेवायची ते आता येत असतील, काय म्हणताय?
हां हां येतात नाही आता तर विचारतात ना तुम्ही काय केलं नेमकं काय केलं, हां थांबून विचारतात की काय नेमकं यावर्षी बरंच लक्ष घातलंय, काय केलंय.
थांबत असतील ते जागेवर? हां, बरं बरं. हां.
तर आम्ही सांगतो असं असं पद्धतीचं स्प्लिट फर्टिगेशनचं हे तंत्रज्ञान वापरलंय, त्या पद्धतीने पी I V ten.
नोकरीमध्ये कुठल्या पदावर होता तुम्ही, म्हणजे काय कशात?
मी ब्रँच मॅनेजर होतो सहकारी बँकेमध्ये.
बँकेत बँकेत होते.
हां हां बँकेत होतो.
बरं. किती वर्ष आले सेवानिवृत्त होऊन?
आता दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. सेवानिवृत्त जीवन आहे ना, आता शेतकरी म्हणून शेतामध्ये राबताना म्हणजे काय काय बरं वाटतंय? नोकरी बरी वाटते का शेती, कसं म्हणजे?
नाही, शेती कधीही मला बरी वाटते, म्हणजे सुरुवातीपासून शेतीचा मला नाद आहेच थोडा.
बरं. हां.
आता पूर्ण वेळ शेती करतोय पण ते जीवन पूर्ण वेगळं आहे, शेतीतलं जीवन पूर्ण वेगळं आहे, निसर्गाच्या सानिध्यात असल्यागतच आहे ही शेती.
हं. हं. हं.
म्हणजे
आता ऊसात बदल झाला, पाटील सरांचं मार्गदर्शन घेतलं, काय किती सगळं क्षेत्र आहे सगळं?
हे टोटल सरांच्या ह्याच्याप्रमाणे मी चौदा एकर क्षेत्र इथं आहे आपलं, चौदा एकर क्षेत्र आहे.
चौदा एकर वन टाईम.
हा वन टाईम.
बर बर बर
आता हा प्लॉट बघतोय तो पस्तीस गुंठ्याचा आहे, त्याचप्रमाणे तो खाली सगळा याच पद्धतीचा ऊस आहे सगळा.
बर. सगळी लागण कशी?
सगळी लागण अशीच पाच फूट आणि दीड फूट अंतर, दोन्ही दोन रोपामधलं दीड फूट अंतर आहे, हा रोप लागण आहे आणि सरी सरी पाच फुटाची आहे.
बर. रोप लावले रोप लावले पाच फुटाची. याचा फायदा काय जाणवतो तुम्हाला आता पाच फुटाची?
यामध्ये ऊसांची संख्या किंवा ऊसाच्या आता अंतर सोडल्यामुळं जे आता तुम्ही ठिबकची नळी म्हणताय, सरांनी सांगितल्याप्रमाणे ती बेड तयार झालाय, त्याच्यावरती आपण ठेवू शकतोय, साडेचार फुटीमध्ये हे करू शकत नाही.
हं. हं. हां हां हां. बर. हं.
आणि जे आपण जे सोडतोय शेड्यूलप्रमाणे जी खतं ती जागेवर त्या मुळा मुळाला मिळत आहेत ऊसाच्या, त्याच्यामुळे.
हं. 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 शेड्यूल पहिल्यांदा घेतलं का याच्या अगोदर घेतलं आहे?
ह्याच्या आधी फक्त एक वर्षापूर्वी मी एक प्लॉट केलेला होता, आता यावर्षी सगळाच प्लॉट त्या पद्धती त्या प्लॉटमध्ये पण मला ॲव्हरेज वाढवून मिळाले.
बर बर. त्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला? बर
म्हणजे आम्ही करत होतो त्यामध्ये पन्नास बावन्न टनाच्या वरती कधी गेलेलो नव्हतो, तर गेल्या वर्षीच ब्याऐंशी टनाचा ॲव्हरेज मिळाला आपल्याला.
बर. ब्याऐंशी टन. किती खर्च आला तुम्हाला एकरी?
ब्याऐंशी टन एकरी साधारण एक पंचावन्न हजार रुपये आला होता खर्च, म्हणजे इतर बाकी सगळा फक्त याचा स्प्लिट फर्टिगेशनचा धरला तर दहा बारा हजार रुपयेपर्यंत आला होता.
हां हां हां. दहा ते बारा हजार. आता ही लागण तुम्ही रोपं लावली आहे, सगळं व्यवस्थित, म्हणजे आता किती दिवस झाले याला, ह्या प्लॉटला?
त्या अठ्ठावीस ऑगस्टची लागण आहे, अठ्ठावीस ऑगस्ट, हां पस
बरं. हा पस्तीस गुंठ्याचा.
म्हणजे सप्टेंबरला सुरुवात झाली म्हणा की,
पस्तीस गुंठे,
हां
म्हणजे ऑगस्ट एंड झालाच होता,
हां हां सप्टेंबरला सुरुवात झाली एक, हो बरोबर,
हां.
सप्टेंबरला सुरुवात झाली म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, सात महिने व्हायचेत
हं. मग
सात महिने झाले, हां
अजून, सात महिने पूर्ण व्हायचेत अजून.
सात महिने.
बरोबर.
किती कांड्या आता आहेत सध्या?
तेरा चौदा कांडे आहे की आता.
तेरा चौदा.
हां
फुटवे म्हणजे फुटवे पण भरपूर आहे, आपण मोजले मगाशी.
हो, न आठ नऊ आठ नऊ किंवा दहा बारा एखाद्या ठोंबामध्ये जास्त आहेत, बारा तेरा, पण सरासरीनं आठ नऊ फुटवे आहेत सगळे.
हां हां. हं. आता तुमची ही जी सरांची मार्गदर्शनाखाली शेती चालू आहे, बाकी इतर पण आजूबाजूला ऊस शेती आहे, ते शेतकरी ज्यावेळेस इथं येतात त्यांचा खर्च तुमचा खर्च काय चर्चा काय नेमकी होते?
हो, नाही, चर्चा तोच आता कसं विषय तर तोच आहे, आपण उत्पन्न भरपूर मिळावं म्हणून उत- खर्च भरपूर करतो, पण ज्यावेळी अखेरीस ज्यावेळी उत्पन्न येतंय त्यावेळी खर्चाच्या प्रमाणात ते कुठं अं, जमत नाही.
हं. हं, हं. हं. होय की? पण तुमच्या शेजारच्या शेतकरी म्हणत असेल मी पन्नास हजार खर्च केला, तुम्ही म्हणताय मी दहा केला, मग तो तुम्हाला हसतो का काय, म्हणजे काय म्हणतो?
हा. हो, तो उत्पन्न नाही आता काय, आता तू पीक बघूनच <laughs> काढतात की.
कधी कधी येड्यात पण काढत असतील की त्याचं, दहा हजार खर्च मी पन्नास केला तो असं म्हणत असेल.
हा, मग त्यांचं म्हणणं तेच, अजून शेतकऱ्यांची मानसिकता तीच आहे की त्याला घातल्याशिवाय काही येणार नाही, पण ते घालायची पद्धत काय आहे ही सरांनी जी सांगितली तीच योग्य पद्धत आहे.
हां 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 हां. ते लोक बघत असतील की आठवडा आठवड्याला ऊस खत घालणे, म्हणजे तुम्हाला काय म्हणत असतील टाक एकदम सगळं मिसळून वगैरे.
हा, आता बरोबर. नाही, ते म्हणल्या म्हणाले तरी सुद्धा आपण आता सरांचे मार्गदर्शन करतोय, मग तो फरक त्यांना पण आता जाणवतोय ना की याचे म्हणजे आपण एवढं टाकून आपल्यापेक्षा सरस आहे थोडा ऊस, तर त्यांना तो फरक जाणवतोय आता त्यांना.
हं. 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 सर नमस्कार.
नमस्कार.
ऊसाच्या आगारामध्ये आपण आलाय. आपलं अरण गावातलं तंत्रज्ञान एवढं फास्ट वाढत चाललंय की ऊस आगारामधले शेतकरी आता आपलं मार्गदर्शनाखाली शेती करायला लागले.
त्या त्याच्यामध्ये तुमचं खूप मोठं योगदान आहे, कारण मी जे काही प्रयोग केले स्वतःच्या शेतीमध्ये नोकरी करत करत, म्हणजे सिनियर कॉलेजला लेक्चरशिप करत करत स्वतःच्या शेतामध्ये जे काही प्रयोग केले, मूळ कसं आहे की मूळ माझा विषय रसायनशास्त्रामध्ये डॉक्टरेट आणि पी एच डी माझी दोन हजार दहा सालीच झाली.
कसा हा बदल सगळा? हं. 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 बर बर. हं.
त्यानंतर नोकरी मिळाली आणि उरलेल्या वेळामध्ये म्हणजे सकाळी म्हणजे नोकरीचं ठिकाण जे गावापासून जवळ होतं पंधरा वीस किलोमीटर, आणि मग सकाळी साडे अकराला कॉलेज असायचं, त्याच्यापूर्वी मिळणारा वेळ आणि कॉलेज सुटल्यानंतर मिळणारा वेळ, याच्यामध्ये माझ्याकडे जे काम पहिले एका व्हिडिओमध्ये हा उल्लेख मी केलेला आहे की माझ्याकडे काम आमच्या घरी घरच्या शेतामध्ये असं होतं की बाबा पाणी द्यायचं आणि खत द्यायचं काम तुझ्याकडं, लहान भावाकडे जे काम होतं ते फवारणीचं काम होतं, वडील आणि आई लेबर बघायचे.
हं. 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 बरं. खताचं मेन जबाबदारी तुमच्याकडे होती.
हा म्हणजे माझ्याकडं म्हणजे वेळ म्हणजे दुसरं फवारणीचं कष्टाचं काम जमत नव्हतं जास्त, मग हलकं काम होतं माझ्याकडं.
हो हो. हां.
मग तिथं विषय असा झाला की मोठं क्षेत्र असल्यामुळं जास्त मग रासायनिक खताचा डोस, पूर्वी आमच्याकडे जे डाळिंबाची बाग आताही आहे, पण रासायनिक खताचा बेसल डोसच आम्ही टाकायचो.
हो. हं.
पण परत परत असं लक्षात आलं की त्या खताचं विघटन होत नाही आहे, ते तसंच त्या बेडमध्ये राहत आहे, त्याचे गट्टे होऊन राहत आहेत.
हं. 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 हं.
म्हणलं आपण एवढं शिक्षण घेतले तर मग आपण बघायला पाहिजे. मग लगेच त्याचा स्टडी केला, कुठले प्रोडक्ट म्हणजे मॉलिक्यूल कुठला फॉस्फेट असेल किंवा मग मायक्रोन्युट्रियंटमधले मेटल्स असतील, झिंक आणि फॉस्फेटची काय रिॲक्शन होते, म्हणजे दोन विरुद्ध टोकाचे एकत्र आले की दोघांमध्ये चांगला बंध निर्माण होतो, बॉन्डिंग होतं आणि बाय प्रोडक्ट तयार होतो आणि तो ब्रेक होत नाही.
हं. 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 बर बर बर. हं. हं.
पिकांना कसं आहे की पाण्यामध्ये विरघळलेलं खत, विरघळलेलं खत
हं. हं.
पीक मुळांमधून घेत असताना पाण्यामार्फत किंवा पाण्यामधून ते शोषलं जातं कोणतंही खत.
हं, हं.
आणि आपण सगळे एकत्रित मिक्स करून जर दिलं तर त्याचा परिणाम असा होतोय की ते विरघळत नाही.
बरं.
जे खत विरघळतच नाही ते खत पिकांना मिळणार कसं?
हं. हं.
आणि मग मी सुरुवात केली दोन हजार अकराला.
संशोधन केलं तुम्ही.
संशोधन एका दिवसात नाही झालं.
बरं.
सुरुवात केली, ऊसावर बघितलं, डाळिंबावर बघितलं, द्राक्षावर बघितलं, मकेवर बघितलं, कांद्यावर बघितलं.
बरं. हं.
आपल्या शेतामध्ये सगळं तरकारी केलं, म्हणजे वांगी केली, टोमॅटो केलं, बऱ्यापैकी सगळं तरकारी, कलिंगड केलं, खरबूज केलं, सगळे तरकारी केली.
हं. सगळ्या याच्यावर तुम्ही प्रयोग करत गेला. हां.
आणि बघितलं की खरंच एवढ्या ह्याच्यात येतंय.
हां.
आणि मग दोन हजार अकराला सुरुवात केली हे सगळं बघायला करायला.
हं.
आणि मग दोन हजार तेवीसला जे बारा वर्षानंतर पहिल्यांदा मी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जगासमोर ते मांडलं.
हं. हं. हं.
कारण मलाही असं वाटायचं की जुनं आपण रासायनिक हां नाही नाही हां जुनं आपण रासायनिक खत आपण जुनं शेतामध्ये टाकलेलं आहे, तेच अपटेक होऊन जर मिळत असेल तर मग आपल्याला ते धाडसानं सांगायचं अवघड आहे.
पी I B त्याला नाव. हं. हं. हं.
पण बारा वर्ष बघितलं की बाबा आता काय बारा वर्ष जुनं काय खत आपल्या शेतात राहिलेलं नाही.
सक्सेस होते. हं, हं.
आणि मग एवढं खत देऊन दहा दहा किलोने खत देऊन आपल्या कोणत्याही पिकाचं भागू शकते.
हं.
पिकानुसार आहे. ऊसाला दहा किलोचं शेड्यूल आहे, केळीला थोडं दुपटीचं आहे, खदाड पीक आहे.
हं. काय नाव दिलं सर त्या शेड्यूलला?
आपल्या शेड्यूलला स्प्लिट फर्टिगेशन शेड्यूल नाव आहे, म्हणजे रासायनिक खतासाठी.
हं. बरं.
आणि ह्या दहा बारा वर्षामध्ये जे मी स्वतः संशोधित केलेले खत आहे ते मी ॲक्च्युली स्वतःसाठी बनवलं होतं की मला कमीत कमी जास्तीत जास्त मिळेल असं.
हं. हं. हं.
पण योगायोगानं पुढं त्याचं रजिस्ट्रेशन केलं, कंपनी स्थापन केली आणि ते त्याबरोबर विक्रीला म्हणजे ते शेड्यूलमध्ये मॅच केलेलं आहे.
हं. हं.
ते P I B ten म्हणजे प्लांट इम्युनिटी बूस्टर टेन म्हणजे दहा काम आहेत, दहा काम आहेत म्हणून त्याला मी स्वतः संशोधित केलेलं आहे ते आणि ते पण देतोय.
त्याला काय नाव दिलं? P I B ten. हं. हं. दहा कामं. असं द्रावण तुम्ही तयार केलं. हां. केलं. हां. हं.
तर ज्यांना ज्याचा फोन आला, मी आता हे व्हिडिओतनं सांगेन तुम्हाला की बाबा फोन करण्याच्या ऐवजी जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही एस एम एस व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला शेड्यूल टाकून देईन.
हं. हं. व्हॉट्सअपला मेसेज करा. हं. हं.
महत्त्वाचा मुद्दा की ठिबक असायला पाहिजे.
बरं.
पाटपाणी म्हटलं की ते शेड्यूल जमत नाही.
हं.
म्हणजे बरेच शेतकरी मला म्हणतात की सर आम्ही बॅरलमध्ये टाकतो, तुटी सोडतो, आळवणी करतो, पाटपाण्यानं सोडतो, पण ते एकसारखं म्हणजे ह्या प्लॉटमध्ये किंवा कुठलंही आपलं तुम्ही व्हिडिओ जे केले त्याच्यामध्ये जर तुम्हाला एकसारखेपणा दिसतोय म्हणजे सर्रास सगळे प्लॉट आपले असे आहेत जे पण शेतकरी आपल्या अंडर करतात, पण सगळ्यांचा व्हिडिओ करणं शक्य नाही ना, आणि फिरणं पण शक्य नाही.
हं. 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 बरोबर. हं.
आपल्याला फिरणं ते व्हिडिओ करणं ह्या सगळ्या गोष्टी अशक्यप्राय गोष्टी आहेत त्या.
हं.
एक सहा महिन्यात नाही एखादा दुसरा व्हिडिओ करायचा असं आपलं टार्गेट आहे.
हं.
म्हणजे सारखं सारखं तर व्हिडिओ ते करून ते ॲडव्हर्टाईज बी व्हायला नको काय.
हं. जे काय आहे ते वास्तव आणण्याचं काम आपण करताय.
सगळं वास्तविकता म्हणजे त्याच्यामध्ये हेच नाही.
हां हां. पण आता व्हिडिओ आपण थांबतो, मागं पुढं करतो, पण बरेच शेतकरी कमेंट्स करतात की हार्वेस्टिंगचा व्हिडिओ दाखवा, हे दाखवा, असंही काही शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतात.
हां नाही, त्याच्यामध्ये काय आहे की हे जे आपण चित्र दाखवतोय, हे जे व्हिडिओ आपण दाखवतोय, म्हणजे मी बघितलं ज्यांचे बारा महिने पूर्ण झालेत ते साठ टनापर्यंत गेलेत.
हं. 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 हं.
म्हणजे आम्ही तो फॉर्म केला आहे, म्हणजे जे ग्रुपला आपल्या जॉईन झालेत ना, बाकी जे जॉईन झाले नाहीत त्यांचं रेकॉर्ड ठेवायचं काय आपला विषय येत नाही, पण जे जॉईन झालेत त्यांचा आम्ही ते फॉर्म केला आहे.
हं. हं, हं. बरोबर बरोबर.
मग किती मात्रा वापरली, शेड्यूल किती केली.
हं.
आता वर्षाचे सहा शेड्यूल आहेत, सहा शेड्यूल करणारे अजून एकही शेतकरी आपल्याकडे झालेले नाहीत.
हं. बरं. म्हणजे पाच शेड्यूलमध्ये सगळं ऊस कव्हर होतंय.
पाच शेड्यूलमध्ये नाही, कवर नाही, सहा शेड्यूल म्हणजे सहा शेड्यूलमध्ये टोटल तीनशे तीस किलो रासायनिक खत आहे आणि मिनिमम दहा लिटर पी आय बी वापरा किंवा जास्तीत जास्त पंधरा लिटर, म्हणजे सहाच्या सहा शेड्यूलमध्ये पी आय बी वापरलं तर पंधरा लिटर झालं.
हां. बरं. हं. हं. हं, हं.
म्हणजे त्याचा एक तीन हजार ते साडेचार हजार पी आय बीचा खर्च आणि आठ ते नऊ हजार, म्हणजे मागच्या वर्षी आठ हजार तर रासायनिक खतं भागायची, पण यावर्षी यावर्षी थोडंसं रासायनिक खताचे शे दोनशे रेट वाढलेत, त्याच्यामुळं नऊ हजारपर्यंत रासायनिक खतं आणि तीन हजार ते साडेचार हजार पी I B, तेरा साडेतेरा चौदा हजारापर्यंत आता पंधराच्या पुढं नाही जात, पंधराच्या आतच होत आहे एकरी.
हं. हं. थोडं आता रेट वाढले. हं. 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 पंधरा धरूया आपण. बरं. हां, एकरी. हां.
हार्वेस्टिंगचं व्हिडिओ दाखवायचं काय अडचण नाही, ह्या वर्षी करू आपण हार्वेस्टिंगचा सुद्धा व्हिडिओ करूया, कारण त्याचा डाटा बघितला तर बारा महिन्यामध्ये ॲव्हरेज साठ टनाला शेतकरी आहेत.
हं, हं. हं. बरोबर.
चौदा महिने क्रॉस केलेले जे आठ साली आहेत, चौदा महिने क्रॉस केलेले त्यांनी ऐंशी टन क्रॉस केलेलं आहे.
हं. हं, हं.
आता ह्यांनी स्वतः व्हिडिओमध्ये सांगितलं की त्यांचं पन्नास बावन्न ॲव्हरेज होतं, पण त्यांना मागच्या वर्षी शेड्यूल आपलं केलं ब्याऐंशी टन ॲव्हरेज मिळालं.
बरोबर. ब्याऐंशी टन मिळालं.
हां, आणि ज्यांनी सोळा महिन्याला गेलेत, सोळा महिने लागवडीपासून आणि सहा शेड्यूल केले, ती सरासरी लोक शंभरला टच केले, काही शंभर क्रॉस करून एक पंधरा सोळा लोक शंभर क्रॉस.
हं. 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 आपली अट काय की ठिबक पाहिजे, अंतर किती पाहिजे?
हां, अंतर मिनिमम पाच फूट दोन लाईनमधलं पाहिजे.
बरं. कांडी लावायची का रोप लावायचं?
ते सीझनवर डिपेंड आहे.
बरं.
पाऊस काळ जास्त
बे जास्त ज- फायदेशीर कोणतं मग?
आहे, कसं आहे, रोपानं एकसारखेपणा येतो.
बरं.
रोपानं काय होतं
सर कधी कधी रोपच जळतात ना, म्हणजे काय?
नाही, ते उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येतो, म्हणजे जळण्याचा प्रॉब्लेम शक्यतो मार्चमधली एप्रिलमध्ये लागवड, ते पोंगा जळण्याचा प्रॉब्लेम होतो, मर लागते.
बरं बरं. हां हां हां. हां हां.
ते
रोपाचं अंतर कसं ठेवायचं?
पाच असेल तर दीड फूट तर ठेवलं पाहिजे,
बरं. कांडीचं?
कांडीतले बी दीड फुटावर.
दीड फूट.
हां, दीड.
पण कांडी लावताना एक डोळा दोन डोळा कसं?
आता कसं आहे, बेणं कुठलं निवडताय त्याच्यावर अवलंबून आहे बरं का.
बर बर.
कारण एक डोळा लावताना सुद्धा म्हणजे ते एक दहा अकरा महिन्याचं बेणं पाहिजे सुरूच्या ऊसाचं, म्हणजे लागवडीचा पाहिजे.
हं. हं. हं.
बेणं निवडताना खूप महत्त्वाचा विषय आहे.
हं.
आणि मग जर चांगला काळ असेल, माझं म्हणणं आहे की पाऊस काळ जास्त लागला तर ते बेणं खाली बुजलं, थोडं कूज झाली तर अडचणी येते.
हं. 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 हं.
म्हणून पाऊस काळात शक्यतो प्रेफरन्स रोपाला द्यायला पाहिजे.
हं. हं.
नर्सरीवाला चांगला ओळखीचा, म्हणजे आता बरेच नर्सऱ्या चांगल्या आहेत, असं काय म्हणजे कुणाला नाव ठेवायची काही गरज नाही, खूप चांगल्या प्रकारे करतायत.
हं. बरोबर. हं. हं.
फक्त आपल्या ओळखीचा संबंधित असला तर जवळ आपल्याला थोडंसं माहिती पडतं.
बरोबर
शेड्यूलची सुरुवात कधी?
रोप लागवड केली असेल तर दहाव्या दिवशी अकराव्या दिवशी शेड्यूल चालू करायचं.
हं.
कांडी लागवड केली असेल तर उगवून आलं तिथून एक ऐंशी नव्वद टक्के उगवण झाली की शेड्यूलची सुरुवात करायची.
हं. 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 दर आठवड्याला शेड्यूल.
दुसरा हां, फक्त ह्याच्यामध्ये एक आहे, तुम्हाला कसलीही आळवणी, फवारणी, टॉनिक, पी जी आर म्हणजे हार्मोन्स ह्या सगळ्या गोष्टीची काही गरज पडत नाही.
हं. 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 हं, हं. हं, हं.
सगळं हे म्हणजे फुटव्यासाठी, वाढीसाठी, लांबीसाठी काय करण्याची गरज नाही.
हं. हं.
शेड्यूलमध्ये सगळं कव्हर होऊन जातं.
हं. पी आय बी तुमच्याकडनं घ्यायचं, बाकी इतर खतं कुठेही घेतले तरी?
मी मागेल त्याला शेड्यूल देतोय, मी त्यांना विचारत पण नाही आहे की तुम्ही पी आय पी घेणार आहे का नाही का नाही.
बरं. हं. हं, हं.
म्हणजे एवढं माझं फ्रँकला आहे, मागेल त्याला.
हं, हं. हं.
म्हणजे मला असं वाटतं की कित्येक फोन येते ते मागेल त्याला, म्हणजे मी त्यांना एवढाच प्रश्न विचारतो, ठिबक आहे का?
हं.
ठिबक असेल तर तुमचा हे नंबर व्हॉट्सअप व्हॉट्स व्हॉट्स हां शेड्यूल पण हां व्हॉट्सअप नंबर आहे का, हे शेड्यूल घ्या.
बघितलं गाडीत आम्ही बघितलं, तुम्ही व्हॉट्सअप नंबर आहे का बघता आणि लगेच शेड्यूल पाठवताय. हां. हां.
त्यांनी केलं नाही केलं हे आपला विषय नाही, कोणाला बळजबरी नाही ना काय नाही.
हं. हं.
फक्त हे काय जे पण करतंय ते शंभर टक्के मला ते म्हणजे आनंदानं समाधानानं शेतकरी ओरडून ओरडून सांगते.
हं. ज्या भागात ऊस आकार मानला जातो त्या भागात शेड्यूल तुमचं आता सक्सेसफुल व्हायला लागलं आहे, मग काय मनाला काय वाटतं?
मला
आपण दुष्काळी भागात नाही येतो सर, आणि इथं या भागात.
नाही आनंद नाही नाही दुष्काळामुळेच हा शोध लागला आहे.
हां.
महत्त्वाचं काय माहीत आहे का, दुष्काळी आपल्या परिस्थितीमुळेच पाणीच आपल्याकडं दंडान द्यायला नव्हतं पाटानं.
बरं बरं. हां. हां. हां.
आमच्या शे शेतामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद साली ठिबक आलं आमच्या वडिलांनी, त्यावेळेस जैनची कंपनी होती, नव्वद टक्के अनुदान होतं त्यावेळेस ठिबकला.
हं. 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 हं, हं, हं. हं.
आणि पवारसाहेब मुख्यमंत्री होते, इस्रायलवरून तंत्रज्ञान आणलं, त्याच्यामुळं फळबागा आमच्याकडं आल्या, फळ अनुदान आलं, म्हणजे खूप फायदा म्हणजे त्या काळात आम्हाला तो सोलापूर जिल्हा म्हणजे नाही प्रत्येक जिल्ह्याला होतं, पण ॲग्रेसिव्हली आप आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी आपले केलं ते.
हं. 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 सोलापूर जिल्ह्यात झाला. हं. सोलापूर होतं. हां. हां.
आणि त्याचं असं झालं की मग ठिबकची सवय लागली, म्हणजे आमचं चार वापरसुद्धा पाटपाण्यानं भिजत नव्हतं, पण दोन एकर डाळिंब त्याच्यावर त्या ठिबकमुळे शक्य झालं.
हं. हं. ठिबक सवय लागलं.
आणि मग जे काही प्रयोग झाले ते ठिबकवर.
हं.
मग आता बरेच लोक मला म्हणतात पाटपाणी असेल तर काय करू, आता आम्हाला पाटपाणी माहीतच नाही.
हं.
म्हणजे म्हणजे माझ्या जन्मापासून त्यानंतरच्या काय म्हणजे मी
पण लोकांना ऊसाचं काय झालं, सवय लागली, एकदा पाणी मोकळं सोडून दिलं,
पाणी सोडून द्यायचं.
हां
निवांत बसायचं, गुडघा एवढा भिजला का.
नाही नाही पाट पाण्यानं काय वाईट कुठली गोष्ट नाही.
हां.
आता ठिबक आता आले तीस चाळीस पूर्वपार तर नुसती पावसावर शेती होती, पेरायचं आणि काढायचं, म्हणजे खरीपाचं एक रब्बीचं एक पीक.
हां. बरोबर. हं.
परत विहिरी आल्या, मोटरी मोठ होती पूर्वी, परत विहिरी आल्या, मोटरा आल्या.
हं. हं.
मागच्या कुठल्या प्रणालीला आपल्याला नावं ठेवून काय नाही, प्रगती ही अशीच असते प्रत्येक स्टेपमध्ये, पण अपग्रेड झालं पाहिजे आपण.
बरोबर आहे. हं. हं.
म्हणजे आलंय तर ते तंत्रज्ञान अडॉप्ट केलं पाहिजे.
बरोबर.
हं.
आता आपण बघितलं की के व्ही के बारामतीनं ए आय तंत्रज्ञान
हं.
हे तंत्रज्ञान झालं.
आणलेलं आहे, म्हणजे तिथं अजून ॲक्युरसी आहे.
बरोबर. हं.
तुम्हाला प्रत्येक प्लॉटचं तुम्हाला दिसून येईल की ह्याला गरज किती खताची आहे, ते तुम्हाला डेटा देईल.
हं.
इथं एवढं मॉइश्चर आहे, इथं एवढा पी एच आहे, पी एच वाढला आहे, पी एच
हं.
वाढला तर कमी
कमी झाला आहे, पाणी कमी झालं आहे, पाणी द्यावं लागेल, पाणी वाढवावं लागेल, टेम्परेचर एवढं वा वाढलं आहे, वेपरायझेशन रेट म्हणजे वाप, पाण्याची वाफ होण्याचा रेट वाढलेला आहे, म्हणजे ट्रान्सपिरेशन रेट, पानामधलं पाणी उडून जाण्याची प्रोसेस वाढलेली आहे, पाणी वाढवलं.
हं. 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 हं.
म्हणजे जे भविष्यात जे पुढं आधुनिकता आली तसं आपण तिकडे गेलं पाहिजे.
आधुनिकता आली थोडक्यात. हं.
आणि मागचा जो काळ आहे तो त्या त्या काळासाठी ठीकच होता, माणसं काय जगलेलीच आहेत त्यातनं, त्यामुळं आपल्याला कुठल्याही जुन्या तंत्रज्ञानाला काय म्हणायचा विषयच नाही, कारण आपणही त्यातनं झालेलो आहे.
हं. बरोबर, बरोबर. बरोबर. हां.
पण ज्या नवीन गोष्टी आहेत त्या आपण ॲडॉप्ट केल्या पाहिजेत, त्या स्वीकारल्या पाहिजेत.
हं. शेड्यूल तुम्ही ठिबक कंपल्सरी म्हणताय, मग पाण्याचं सुरुवातीचं प्रमाण, नंतरचं प्रमाण?
हां, ते पाणी देण्याचं प्रमाण ते स्वतः शेतकऱ्यांना हुशार होणं गरजेचं आहे.
बरं.
म्हणजे बरेच शेतकरी विचारतात पाणी किती देऊ,
हं. शेड्यूल तुमचं आठ दिवसाला वापरावं लागतं ना?
हां, सात दिवसात एकदा, म्हणजे एक वार निवडायचा, त्या वाराला आपलं ठिबकमधनं खतं देत राहायचे.
बरं. आठवड्याचं. किती आठवडे होतात एका याला, एकराला सगळं स्टार्ट टू एंड?
बेचाळीस आठवडे, बेचाळीस आठवड्याचं शेड्यूल आहे, तेवढं तरी करा.
बरं. बरं. हं.
मग त्याच्या तिथंपर्यंत अजून कोण गेलेलं नाही, तिथनं पुढं अजून कोण गेलं तर अजून पुढं कंटिन्यू करायला लावू.
हं. हं.
ते कंटिन्यू वाढ जाडी ते चालूच राहतं ते, हां चालूच राहतं.
हं, हं. त्या टप्प्याटप्प्यानुसार.
आणि प्रत्येक शेड्यूलमध्ये ते ते ॲड होत राहतं ते, म्हणजे वाढत.
हां. हं. हं. ह्याच्या शेड्यूलमध्ये काळजी काय घ्यावं लागते सर आता?
काळजी काळजीपूर्वक खतं सोडणं, वेळच्या वेळेला सोडणं, पाण्याचा पाणी जास्तही होणार नाही, कमी पडणार नाही याची काळजी घेणं.
हं. हं. हं.
आता या प्लॉटला सुद्धा म्हणजे आता डेली पाण्याची गरज आहे दोन तासाची, आणि यांचं चार दिवसातून तीन
हं. हं. हं.
एकदा
तास पाणी मिळते सध्या ह्यांचं असं ना आहे तक धरून, कारण खतं जी आहेत ती मापात आहेत, त्याच्यामुळे हीट वाढत नाही जमिनीमध्ये, त्यामुळं त्याचं आपलं चालतंय असं चालत.
तरी प्लॉट तग धरून. हो. तुम्ही म्हणताय शेड्यूल चुकवायचं नाही, समजा एखाद्या वेळेस लाईटीमुळे शेड्यूल चुकलं किंवा पाण्यामुळे शेड्यूल चुकलं, मागं पुढं झालं, शेतकरी राजा.
ते भरून काढायचं, भरून काढायचं थोडं, हां भरून काढायचं.
बरं. कंटिन्यू पुढं करायचं. बरं.
म्हणजे कुठंतरी काय होतं आता पावसाळ्यामध्ये तर तुम्हाला सांगतो, पाऊस काळ जर लागला तर शेड्यूल राहतेच.
हं. हं.
त्या त्यावेळेस सुद्धा मी सांगतोय की शेतामध्ये पाणी साठलेलं असेल तर खत देण्यात काहीच अर्थ नाही.
हं. बरं.
पाणी साठलेलं असताना कुठलंही खत दिलं त्याचा काही उपयोग नाही.
हं.
हां, ओलावा आहे तेवढंच खतापुरतं तास दीड तास पाणी देऊन तेवढं खत द्या.
हं.
त्या
हं.
पण पाणी साठलेलं असताना खत देणं काय म्हणजे वाया जाणार आहे ते खत, त्यामुळं देऊच नका.
हं. हं.
त्यामुळं पावसाळ्यात पाऊस काळामध्ये शेड्यूल लांबते, ठीक आहे ना.
हं.
पण हा पाऊस काळ हा हेल्दी भाग असतोय पिकासाठी, म्हणजे खूप चांगला, म्हणजे सात पी एचचं पाणी म्हणजे ज्याच्यामध्ये कसलंही कॉन्टॅमिनेशन नाही, इम्प्युरिटी नाही, ते पाणी पिकांना मिळलं आणि हवेतला नायट्रोजन त्याच्यामध्ये विरघळलेला असतो तो मिळणं, आणि कोणत्याही पिकाला सर्वात जास्त जी गरज असते ती नत्राची असते, आणि नैसर्गिक नत्र मिळालं तर त्याची वाढ चालू राहते.
बरोबर. हां, हां. हं. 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 बरोबर. पी आय बी आणि रासायनिक खतं तुमचं जे शेड्यूल आहे त्याच्यामुळे काय बदल काय जाणवतो तुम्हाला, म्हणजे पिकात कुठल्या कुठल्या पिकाला चालून काय बदल जाणवला तुम्हाला?
हम्म. हम्म. याच्यामध्ये नाही, सर्वच पिकामध्ये त्याची ग्रीनरी असेल, म्हणजे आता ऊस आहे, ऊसामध्ये फुटव्यांची गरज आहे, ते ॲटोमिक त्याला फुटवे, हां कमीत कमी आठची गरज आहे ह्यांना पाच बाय दीडवर, तर ह्यांचे सरासरी कमीत कमी आठ आहेत, जास्तीत जास्त बारापर्यंत, पण बारा असून पण तग धरून नाहीत, म्हणजे असं नाही की बारा आहेत म्हणून त्याची वाढ कमी चालली आहे, बरोबर ते कंट्रोलमध्ये चाललेलं आहे.
बरं. हं. हं. बरोबर. आपण बघितलं दहा ते बारा फुटवे इथं आहेत. हां. हं. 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 हं.
म्हणजे कांदा असेल तर कांद्याची पातीची ग्रीनरी असेल पी आय बी वापरानंतर, किंवा व्हेजिटेबल असतील तर त्याचं फ्लावरिंग, सेटिंग, साईज, शायनिंग सगळं होतं आहे.
बरं. हं. हं. सगळं होतं. बरं.
आणि त्या त्या पिकानुसार ह्याचे ह्याचं ह्याची वाढ चालू राहते, कंटिन्यू ग्रीनरी टिकून राहते.
केळीला पण तुम्ही देता का?
केळीला पण आहे, केळीचं शेड्यूल आता हे ऊसाचं मागच्या वर्षीपर्यंत अकरा हजारमध्ये होतं, तिथं थोडंसं हजार दीड हजार वाढ, हजार दीड हजारची वाढ होते.
हां. रासायनिक खताच्या किमती वाढल्यामुळे वाढल्या थोडं. हं.
केळीचं पंचवीस हजारमध्ये शेड्यूल होतं आहे, कांद्याचं साडेचार हजारमध्ये, कोबी फ्लावर तीन हजारमध्ये, म्हणजे हां हां काय झेंडूसारखं पीक आहे, म्हणजे एका एका पाच लिटरच्या कॅनमध्ये ती पिकं येत आहेत.
हं. हं. बरं, फक्त तीन तीन हजारामध्ये. बरं. हां. बरोबर.
कांद्यासारखं पीक, मकेसारखं पीक, मकेसारखं पीक तुम्हाला सांगतो, एक बॅग युरिया आणि एक बॅग दहा सव्वीस आणि एक पाच लिटरचं आपलं पी आय बी, एवढं अतिशय उत्तम प्रतीची मका येते.
हां. हं. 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 हं.
फक्त विषय एवढाच आहे की कुठलंही खत हे एकदम टाकायचं नाही.
नाही, विभागून टाकायचं.
हां, एक पोतं पाच वेळेस सोडायचं, एक पोतं पाच वेळेस सोडायचं, असं करायचं.
हं. पाच वेळेस. हां.
आणि त्याला कंटिन्यू म्हणजे त्याला बी वाटतंय खाल्ल्यासारखं.
पण आमच्या शेतकऱ्यांना सवय लागली की आणलं एक आणलं की एक टाकून.
हम्म. नाही, आता जेवढे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येतील, शेड्यूल करतील, त्यांना आपण ट्रेन करूयाच व्हॉट्सअपच्या माध्यमातून.
हं. हं. हं.
मागेल त्याला शेड्यूल मिळेल, व्हॉट्सअपमधून देऊन टाकू.
हं. हं.
जे करतील ते आपले, नाही करतील त्याचा काय आपला विषय नाही.
नाही. कुलकर्णी सर, आता तुम्ही शेड्यूल वापरताय, तुम्हाला अडचण काय भासते शेड्यूल वापरताना? कुठली अडचण अशी भासते का?
नाही, अडचण भासाचा विषयच येत नाही. आपण आज ठरल्याप्रमाणे आठवड्याच्या आठवड्याला त्या शेड्यूलप्रमाणे खतं देत असतोय.
हं. हं.
हा, काही खतं फक्त अडचण म्हणताय तर काही खतं पाण्यात विरघळणारी न म्हणजे विरघळत नाहीत.
त्रास कर त्रास कर
हां हां हां.
हां, तर त्याच्यासाठी मग पाण्यात विरघळणारी पण खतं सेपरेट मिळतात, ती वापरायची.
बरं बरं. ती वापरल्यावर काय प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे सोपं आहे शेड्यूल फार असं.
नाही, काही येत नाही. सोपं सो फार सोपं आहे, फार सोपं आहे.
बरं.
म्हणजे मी तर म्हणेन आपण पूर्वंपार पद्धत आहे, खतं भर लावताना खतं टाकणे वगैरे, हा बे बेसल डोस देणे अमुक, त्याच्यापेक्षा तर फार सोपी पद्धत आहे.
हं. भेसळ करणे वगैरे. हां हां.
मग
ऊस उत्पादक शेतकरी आता ॲव्हरेज चांगले घ्यायला लागले, अजून तुम्ही काय त्यांना सल्ला देणार, काय आवाहन करणार?
नाही काय बरं का, शेतकऱ्यांना मी म्हणजे असं हेच करत नाही, मी माझं वापरा किंवा ते शेड्यूल करा, आपलं जे आहे ते एका वर्षातनं फेरफटका मारायचा, वर्षातनं एक दोन व्हिडिओ करायचे, असं आपलं टार्गेट आहे, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही.
हं, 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 हं. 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 हं.
आणि माझं स्वतःचं आताही संशोधन चालूच आहे, म्हणजे वेगवेगळे प्रयोग आताही चालू आहेत.
चालू आहे.
म्हणजे आता मी खरबुजाचा प्लॉट केला होता, दोन एकर दहा गुंठ आहे.
हं. हं.
आता किती येईल निघेल सांगेन तुम्हाला.
हं.
एक बॅग नऊ चोवीस चोवीसमध्ये तो प्लॉट आला आहे, एक बॅग.
बरं, एका बॅगमध्ये. बरं, बरं.
आणि तरकारीला तर माझं म्हणजे ज्यावेळेस मी मिरचीवर टोमॅटोवर प्रयोग केले ना, तर एकराला एक किलो खत मी रोज द्यायचो.
हं. बरं.
दोन हजार चौदा सालची घटना आहे.
हं.
तर प्रचंड उत्पादन येते डेली खत दिले होतं, पण एकदम बॅग कधी सोडली नाही.
हं. हं.
एक किलो एक एकराला रोज खत,
हो हो
हं, हं.
त्याचा अजून जास्त रिझल्ट आहे.
हं.
पण एवढं पण मग त्यासाठी खूप अद्ययावत तंत्रज्ञान म्हणजे ऑटोमेशन वगैरे केलं तर, कारण शेवटी माणूस कंटाळून जाते डेली रुटीनला, करत नाही, अडचणी येतात.
बरोबर. हं, हं. हं.
मग त्याच्यामुळं <coughs> माझं म्हणणं आहे की जेवढं तुम्ही अपग्रेड होत राहाल तेवढं म्हणजे.
हं.
आणि माझं ह्या व्हिडिओतनं अजून एक सांगणं आहे की स्वतः संशोधन करायला शेतकऱ्यांना शिकलं पाहिजे, चहूबाजूने विचार केला पाहिजे, बाबा खरंच एवढी गरज आहे का, देतोय आपण.
हं. हं, हं. हं.
आणि ह्या व्हिडिओतून अजून एक सांगेन की तुमचं दहा एकर असेल, पाच एकर असेल, एखादा एकर एखाद्या वर्षी
हं.
शेड्यूल करून बघायचं, हां अनुभव घ्या आणि मग पुढल्या वर्षी ठरवा की करायचं का नाही ते.
बघा, अनुभव घ्या. हं. योग्य आहे का नाही?
हां, असं माझं म्हणणं, एवढंच सांगा.
समाधानी आहात का तुम्ही? एवढा असा सगळा बदल झाला, कसं वाटतं म्हणजे काय नोकरीनंतर शेती करायला म्हणजे काय पश्चाताप होत नाही ना?
हो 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 नाही, पूर्ण समाधानी आहे.
कारण काय सेवानिवृत्तीचं आयुष्य आयुष्य आरामात गेलेलं असतं, ए सीमध्ये बसून फॅनखाली बसून नोकरी केलेली असते, पुन्हा शेतामध्ये राबायचं, त्यात कष्ट मिळ भरपूर होतं पण उत्पन्न मिळत नाही.
नाही नाही का हां बरोबर बरोबर.
तुमचं आता उत्पन्न मिळायला लागलं आहे.
तोच तर विषय आहे ना सर. हो, तोच तर विषय आहे ना सर.
हां
ह्याच्यामध्ये फार राबलं पाहिजे असं पण नाही ना, तुम्ही वेळच्या वेळी फक्त करायचं आहे, त्याला पण जास्त फार कष्ट नाही आहेत.
हां हां.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, शेतकऱ्याचं उ कशासाठी शेती करतो तर उत्पन्न मिळवायसाठीच, तो खर्च अधिकाचा उत्पन्न मिळवायसाठी.
हं. बरोबर बरोबर. हं.
तर पैसे वाचवणे म्हणजे उत मिळवण्यातच जमा आहे ना.
हं.
तुम्ही खतावरती वर एवढे खर्च करता, त्याच्यापेक्षा जर या पद् शेड्यूलप्रमाणे तुम्ही जर केलं सगळं, त्यामध्ये पैसे वाचतायत म्हणजे तुम्ही ते मिळवल्यात जमा आहेत.
हं. हं, हं.
तोच विचार करून शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, एवढा विषय.
तुम्ही आता समाधानी आहात का?
हां, पूर्ण समाधान आहे.
बदल झाला नवीन.
हां, नवीन बदल.
तर मंडळी आपण पाहिलं भाळवणी गावातील हे कुलकर्णी साहेब सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनंतर रिटायरमेंटच्या पैशावर त्या ठिकाणी मौज मजा न करता, पर्यटन न करता आपल्या शेतामध्ये आले आणि काळ्या आईची सेवा करायला यांनी जोमाने सुरुवात केली. आणि योगायोग असा झाला की त्यांना डॉक्टर अमोल पाटील यांची भेट झाली आणि त्यांचं तंत्रज्ञान आपल्या ऊस शेतीमध्ये आणलं आणि शेती अशी फुलवली की ज्या शेतीला लोकं नावं ठेवायची ती शेती बघायला लोकं यायला लागले. आता या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मागं बघू शकतो, अनेक लांब लांबच्या गावातील शेतकरी या ठिकाणी कुलकर्णी साहेबांचा ऊस आवर्जून या ठिकाणी बघायला आले.
हे सगळं बदल झाला. शेतकऱ्याचा एक मुलगा आहे डॉक्टर अमोल पाटील, त्यांनी तंत्रज्ञान विकसित केलं, स्प्लिट फर्टिगेशन, विभागून खत पद्धती, त्याच्यामध्ये पी I B ten नावाचं द्रावण त्यांनी स्वतः संशोधित केलेलं द्रावण आहे, तिची सांगड घातली आणि केवळ अकरा ते पंधरा हजाराच्या आत, पंधरा हजाराच्या पुढे जातच नाही पाटील साहेब, त्याच्या आत त्या ठिकाणी एकरी खर्च होतो आणि शंभर टनापर्यंत उत्पन्न त्या ठिकाणी निघू शकतं.
नाही.
वास्तव आहे. कुलकर्णी साहेबांनी सांगितलं किती निघाला तुम्हाला ऊस?
ब्याऐंशी टन
ब्याऐंशी टन. तर या अगोदर किती निघायचा?
बा पन्नास बावन्न टन मॅक्झिमम खर्च त्या ह्याच्या ह्याच्या दुप्पट तिप्पट खर्च होत होता.
आणि खर्च पण तेवढा त्या पटीत. आता हे पस्तीस गुंठे याच्यामध्ये किती निघू शकतो?
त्यामध्ये किमान ऐंशी टन तरी निघणार,
ऐंशी टनाच्या आसपास आता सध्या परिस्थिती.
म्हणजे ऐंशी प्लस होईल पण ऐंशी टन धरू आपण निघणार.
हां, एवढं सगळं उत्पन्न केवळ किती खर्चामध्ये?
तर ह्या पस्तीस गुंठेला बा बारा तेरा हजार रुपये म्हणजे भरपूर खर्च.
त्याच्या आत, त्याच्या आत म्हणजे एवढा कमी खर्च या ठिकाणी झाला आहे.
हां, त्याच्या आत.
हे सगळं किमया घडून आली ती म्हणजे डॉक्टर अमोल पाटील यांनी विकसित केलेल्या तंत्रज्ञानामुळे. शेतामध्ये राबत असताना जर तुम्ही प्लॅनिंगने राबला, योग्य नियोजन केलं, परफेक्ट नियोजन केलं तर नक्की शेतामध्ये आपण सोनं पिकवू शकतो. आणि असं ऊसरूपी सोनं पिकवण्याचं काम या सांगली जिल्ह्यातील भाळवणी गावामध्ये कुलकर्णी साहेब त्या ठिकाणी करतायत. त्यांना सहकार्य केलं डॉक्टर अमोल पाटलांनी. शेत डॉक्टर शेतकऱ्यांना एक आवाहन करतो, डॉक्टर अमोल पाटील यांचा नंबर आम्ही दिला आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि तुम्हाला जर एखाद्याला त्यांचं तंत्रज्ञान पाहिजे असेल, त्यांची माहिती पाहिजे असेल तर ती व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मिळवू शकता. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.